नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलच्या ताज्या अपडेटविषयी. अनेक बहिणींना ई के वाय सी प्रक्रियेत अडचणी येत होत्या, पण आता शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. या योजनेत सर्व लाभार्थींना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. ई के वाय सी न केल्यास पुढील हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. समस्या अशी होती की वडील वारलेले किंवा पती हयात नसलेल्या महिलांना आधार क्रमांक देता येत नव्हता. त्यामुळे विधवा, निराधार आणि घटस्फोटित महिलांनी नाराजी व्यक्त केली होती. शासनाने आता स्पष्ट केले आहे की अशा महिलांचा लाभ बंद होणार नाही. त्यांच्या ई के वाय सीसाठी स्वतंत्र नियोजन लवकरच होणार आहे. म्हणजेच ज्या बहिणींचे वडील किंवा पती हयात नाहीत त्यांना काळजी करण्याची गरज नाही, त्यांचा लाभ सुरूच राहणार आहे. या अपडेटबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.